धुळ्यात शिवजयंतीनिमित्त सिनेमा थिएटरपर्यंत मिरवणूक काढत दर्शकांनी छावा चित्रपट बघितला शिंदेच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांच्याकडून दर्शकांना छावा हा चित्रपट मोफत दाखवण्यात आला शिवजयंतीनिमित्त बॅनरबाजीवर वायफळ खर्च न करता आपण संभाजी महाराज जी यांच्या जीवनावर आधारित असलेला छावा हा चित्रपट दर्शकांना दाखवण्याचा निर्णय घेतल्याचे शिंदे यांच्या शिवसेनेचे जिल्हाप्रमुख सतीश महाले यांनी यावेळी सांगितले सिनेमा थिएटर पर्यंत काढण्यात आलेल्या भव्य रॅलीने धुळेकरांचे लक्ष वेधून घेतले होते शिवाजी महाराजांची जयंती या जयंतीच्या जा निमित्ताने संबंध महाराष्ट्रामध्ये सर्व शिवप्रेमी आपापल्या परीने मोठ्या प्रमाणामध्ये त्या ठिकाणी बॅनरबाजी करून आणि डीजे लावून शिवजयंती साजरी करत असतात परंतु बॅनर मध्ये वायफाय खर्च करण्यापेक्षा डीजे मध्ये वायफाय खर्च करण्यापेक्षा छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराज यांचा इतिहास आजच्या या पिढीला ज्ञात व्हावा म्हणून कुठल्याही प्रकारची बॅनरबाजी न करता कुठल्याही डीजेवर खर्च न करता छत्रपती संभाजी महाराजांच्या वेशभूषेमध्ये या ठिकाणी शाळा चित्रपट शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने आमचे मार्गदर्शक महाराष्ट्राचे माजी मुख्यमंत्री उपमुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेबांच्या मार्गदर्शनाखाली या धुळे जिल्ह्यामध्ये शावा सिनेमाचा शो हा मोफत या ठिकाणी दाखवण्याचा उपक्रम शिवसेना धुळे जिल्ह्याच्या वतीने करण्यात येत आहे छत्रपती शिवाजी महाराज आणि छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास आजच्या पिढीला जर कळाला तर आजची पिढी त्यांच्या विचारांना अनुसरून हिंदवी स्वराज्य संस्थापक छत्रपती शिवाजी महाराज आणि हिंदू रक्षक छत्रपती संभाजी महाराजांच्या पावलावर पाऊल ठेवून आपल्या आई वडिलांपासून तर समाजापर्यंत त्या ठिकाणी सेवा करण्याचं कार्य आगामी कालखंडामध्ये करेल असा स्तुत्य उपक्रम धुळे जिल्हा शिवसेनेच्या वतीने करण्यात आलेला आहे जय